नमस्कार, Sangita Kale किचन रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. बघा मैत्रिणी, चला आज काय बनवायचं, आज काय स्पेशल आहे की डायरेक्ट गॅसवर कढई ठेवलेली आहे. बघा कढईत टाकलं आहे आपण तेल. आता मी तुम्हाला डायरेक्ट कढई दाखवली आणि त्याच्यात बापरे तेल म्हणल्यावर आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल नक्की काय बनवायचं आहे. चला मग आज एकदम अशी हटके अशी आपण रेसिपी बनवूया. इथे टाकली मोहरी. मोहरी अगदी छान पद्धतीने तडतडून जिरेही टाकलेले, दोन्ही गोष्टी अगदी मस्त बघा तडतडल्यात. चला आता काय टाकायचं आहे, आता टाकायचं आपल्याला कढीपत्ता. कढीपत्त्याची दोन चार पानं होती ती टाकली. इथं संपूर्ण मसाले घेतलेत, पाहू शकता तुम्ही. मिठा मीठसुद्धा घेतलेलं आहे, बेडकी मिरची पावडर, हळद, धना पावडर, मटण मसाला, कांदा लसूण मसाला, अशा पद्धतीने संपूर्ण मसाले घेतलेले आहेत. चला आता हेच मी टाकून देते. अगदी आपली थोडीशी भाजी आहे, दोन तीन माणसांपुरती, खूप छान अगदी चटचटीत. इथं घेतलं आहे वाटाणा आणि गवार. वाटाणा गवार कधी मिक्स करून पाहिलं आहे का हो तुम्ही छानपैकी? पाहतं करा मग, अगदी कमालीची रेसिपी होती. खूप छान, अगदी तोंडाला चवीन असा वाटाणा आणि मग गवार ही दोन्ही हिरव्या कलरचे. वरून टाकली कोथिंबीर आणि संपूर्ण भाजी मिक्स करून घेतलेली आहे बघा. आणि इथं टाकायचं आपल्याला थोडंसं शेंगदाण्याचा कूट. अगदी टिफिनसाठी घाईच्या कामात अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे बघा मैत्रिणींनो, खूप छान. चला आता कुटण ते संपूर्ण आपण हलवून घेतले, परतून घेतले मस्तपैकी. पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने मी मिक्स केलेलं आहे. आणि कढई बी छोटी आहे, कारण की छोट म्हणजे थोडीच भाजी आहे, अगदी दोन दोन माणसांना पुरण एवढी मस्तपैकी अशी भाजी आहे बघा. चला आता झाकण ठेवून घेऊया आपण आणि पुन्हा पाहूया. नाही बघा अगदी पाणीसुद्धा टाकलं नाही, पण बघा किती वाफेने पाणी सुटले आणि तेलही चमचमीत दिसते, तेलही सुटले त्याला. मंद गॅस करून अगदी आपली गवारीची भाजी मस्त अशी होणार आहे बघा. आता एकदा मिक्स करून घेऊया आपण अगदी छान पद्धतीने. आणि रंग बी एवढा सुंदर आला आहे त्या भाजीला, खूप छान बघा. आणि इथं उगाच आपण साधारण हा चमचा धुवून ह्या चमच्याने पाणी टाकूया. दोन चमचे असं मी पाणी टाकलेले बघा, पाहू शकता तुम्ही. चला आता पुन्हा आपण झाकण ठेवूया आणि पुन्हा बघूया. वा किती सुंदर गवार झाली बघा, तेल बी अगदी मस्त सुटलेलं आहे आणि गवार वाटाण्याची भाजी अगदी मस्तच झालेली आहे बरं का. ओला वाटाणा आणि ओली गवार एकदम मस्त कॉम्बिनेशन खूप छान आहे बघा. वाटाणा बी खूप छान शिजलेला आहे आपला.
अगदी मस्त पद्धतीने आपला वाटाणा गवार पुन थोडंसं जरा एक मिनटंभर आपण पुन्हा झाकण ठेवूया आणि पुन्हा आता पाहूया. बघा किती सुंदर अगदी मस्त कलर आला आहे आणि गवारीची आणि वाटाण्याची भाजी बी खूपच सुंदर झाली. अपर अप्रतिम. काहीतरी वेगळं म्हणतात ना, काहीतरी रोज तशीच गवार करून खाऊनही कंटाळा येतो. मग कधीतरी अशी वेगळ्या पद्धतीने जर केली तर ती अगदीच खूपच छान होती बघा. आणि अगदी तेल बी तिला खूप छान सुटले. चला आता मग आपण तुम्हाला ही भाजी काढून दाखवते बघा. कारण की आजची ही वल्ल्या वाटाण्याची गवारीची भाजी मैत्रिणींनो कशी वाटते नक्कीच सांगा मला. आणि आवडली की एक लाईक एक सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगाय काय विसरू नका बरं का कशी झाली ती. बघा किती सुंदर कलर बी अगदी खूप छान, रंग बी मस्त दिसतोय. चला मग उद्या भेटूया आपण. बाय.